पाहूयात. Maharashtra च्या विकासाचा roadmap तयार करण्यात आलेला असून त्यासाठी व्हिजन डॉक्युमेंटच्या मसुद्याला मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली सोमवारी झालेल्या बैठकीमध्ये मान्यता देण्यात आली आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या मान्यतेनंतर ते लागू होईल आणि त्यानुसारच विविध विभागांसाठीची आर्थिक तरतूद ही देखील केली जाईल. अनुसूचित जाती जमातींसाठी संविधानिक चौकटीनुसार जो निधी खर्च करणं अनिवार्य असतं त्यावरती कोणतीही गदा येणार नाही. कासाच्या परंपरागत संकल्पनांना मूठमाती देत जगाशी स्पर्धा करू शकतील आणि भारताच्या विकासामध्ये मोलाच्या ठरतील अशा संकल्पनांना मूर्त रूप दिलं जाणार आहे. त्यासाठी विविध विभागांना निधी दिला जाईल. या मसुद्यामध्ये 2029, 2035 आणि 2047 पर्यंत अशा तीन टप्प्यातील विकसित Maharashtra चं ध्येय गाठण्याचा roadmap दिलेला आहे. तर मुख्यमंत्र्यांची सोमवारी ही बैठक झालेली आहे आणि या बैठकीमध्ये या मसुद्याला मान्यता दिलेली आहे. त्यामुळे आता राज्यामध्ये या व्हिजन डॉक्युमेंटनुसारच सगळ्या निधीचं वाटप हे देखील केलं जाणार आहे. आणि यानंतर बुलेटिनमध्ये बातम्यांचा वेगवान पद्धतीने आढावा घेऊयात. मॉर्निंग.